अगदी सुरुवातीपासूनच 400 पारचा नारा दिला. अगदी तळापासून नियोजन केलं. भाजपला कमी लेखून जमणार नाही हे आम्ही वारंवार सांगितलं. आजही मोदी, शहांसारखे भाजपचे दिग्गज 400 पार होणारच हे छातीठोकपणे सांगतायत. भाजप खरंच 400 पार होईल का? नगरमधून सुजय विखे व सदाशिव लोखंडे त्यात असतील का? 400 पारची मॅजिक फिगर भाजपने कोठून आणली? या सर्व प्रश्नाचे उत्तर देण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी जवळपास वर्षभर भाजपने तयारी सुरू केली होती. महाराष्ट्रातही 40 प्लसचा नारा देण्यात आला होता. नरेंद्र मोदींनी ही निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वी किमान वर्षभर दर महिन्याला महाराष्ट्रात भेट दिली. महाराष्ट्रातील स्थानिक नेत्यांवर मोदींचा विश्वास नव्हता हे या भेटीमागचं कारण नव्हतं, तर भाजप ही निवडणूक हलक्यात घेणार नाही हेच या भेटीमागचं गमक होतं. देशात 5 टप्प्यांमध्ये निवडणुका घेण्यात आल्या. त्या का घेण्यात आल्या याचं उत्तर आत्ताशी मिळतंय. प्रचाराच्या प्रत्येक टप्प्यावर मोदी, शहांसारख्या दिग्गजांना यात यावं ही भाजपची रणनीती होती. आता विरोधकांनी लागेल तसा अपप्रचार केला, मात्र भाजपने त्याला उत्तर न देता अगदी सायलेंट राहून सगळं नियोजन फत्ते केलं. मोदींनी आधीच्या 2 निवडणुकांपेक्षा थोडी वेगळी रणनीती यावेळी आखली. निवडणुका जाहीर झाल्यापासून ते आतापर्यंत त्यांनी 17 ते 18 वेळा महाराष्ट्राचा दौरा केला. लोकसभा निवडणुकीचा किल्ला एक हाती जिंकण्यासाठी भाजपने राज्यात कंबर कसली. गेल्या 2 टप्प्यात दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्रात तळ ठोकून होते. आता 5व्या आणि अखेरच्या टप्प्यात कसलीही कसर न ठेवण्याचा विडा भाजपने उचललाय. अखेरच्या टप्प्यात भाजप प्रचारात आक्रमकपणे उतरली. केंद्रातील आणि राज्यातील झाडून सर्व मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. भाजपने दिलेल्या 400 पारचा नारा हा फक्त निवडणुकीचा फंडा नव्हता, तर परफेक्ट रणनीती आखून काढलेली ती एक मॅजिक फिगर होती. याचा प्रत्यय आत्ताशी येऊ लागलाय. आता भाजपने 400चा आकडा नेमका कोणाला डोळ्यासमोर ठेवून आणलाय हे आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला भाजपच्या हक्काच्या वोट बँका पाहाव्या लागतील. 2014 मध्ये भाजपने 543 पैकी 282 जागा मिळवल्या. 2019 मध्ये 303 जागा मिळवल्या. या दोन्ही निवडणुकात भाजपने हक्काची हिंदू वोट बँक हातात ठेवली. शिवाय गेल्यावेळी लाभार्थी वोट बँक ही नवी वोट बँक तयार केली. आता 2024 मध्ये भाजपने 400 पारचा नारा दिला, कारण याआधीच्या दोन्ही पंचवार्षिकचा चढता आलेख लक्षात घेता हिंदू वोट बँक, लाभार्थी वोट बँक याचबरोबरच भाजपने आणखी नव्या वोट बँकाही तयार केल्या. आता या वोट बँकेत पहिली वोट बँक होती ती रामभक्ताची.
कारण राम मंदिर बांधून लोकसभेपूर्वी नियोजनबद्ध त्याचे उद्घाटन करण्यात आले. याशिवाय 370 कलम रद्द करणे, तिहेरी तलाक, नागरिकत्व संशोधन बिल या महत्त्वाच्या प्रश्नांना हाताळत भाजपने आपल्या चाहत्यांमध्ये दुपटीने वाढ केली. याशिवाय 60 कोटी लोकांना मोफत धान्य, घरकुल योजना, शौचालये, किसान सन्मान योजना, उज्ज्वला गॅस, आयुष्यमान भारत अशा कितीतरी योजनांचे लाखो लाभार्थी भाजपसोबत जोडले. देशात सुमारे 46 कोटी स्मार्टफोनचे वापरकर्ते रील्सच्या माध्यमातून जोडले. यापैकी 22 कोटी तरुण आहेत. तरुणांना प्रभावीपणे जोडणारे स्वतंत्र युनिटही भाजपने चालवलं. या सगळ्याचा हिशोब करून भाजपने 400 पारचा नारा दिला. विरोधकांना अद्यापपर्यंतही या मॅजिक फिगर मागचे गणित जुळलेले नाही. भाजपने मात्र अगदी तळापासून नियोजन करून या आकड्यावर काम केलं. त्याचा प्रत्यय अमित शहांच्या 2 दिवसापूर्वीच्या भाषणातूनही आला. आतापर्यंत 4 टप्प्याच्या 379 जागांच्या निवडणुका झाल्या आहेत. त्यात आम्ही 270 जागा जिंकू असे अमित शहांनी सांगितले. शिवाय उरलेल्या 164 जागांपैकी 130 जागा आम्हाला जिंकायच्या आहेत असेही शहांनी सांगितलं. आता शहा एवढ्या कॉन्फिडन्सने बोलतायत म्हटल्यावर नगरमधून विखे व लोखंडे हे महायुतीचे दोन्ही उमेदवार जिंकणारच हेही त्यातून स्पष्ट होतं. आता आपण उलटा विचार करू, शहा एवढं कॉन्फिडंटली कसं बोलू शकतात किंवा शहांच्या बोलण्याला काय आधार आहे वगैरे वगैरे. तर याचं उत्तर सोपं आहे. भाजपने निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच प्रत्येक जागेवर निरीक्षकांची नेमणूक केली होती. आरएसएस किंवा भाजपची स्वतंत्र यंत्रणा प्रत्येक मतदारसंघात वर्षापासून कार्यरत होती. त्यामुळे कोण जिंकणार व कोण कोठे कमी पडणार ही सगळी इत्यंभूत माहिती भाजपला होती. रोज नवी रणनीती त्यानुसार आखली जात होती. म्हणूनच शहांनी सांगितलेल्या आकड्यांना वजन येतं. शहांनी फक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी जिंकून येणारा आकडा सांगितला नव्हता. आता निवडणुकीचा शेवटचा टप्पा जवळ आल्यावर विश्लेषक या बारीक सारीक बाबींचा विचार करत आहेत. मोदी शहांच्या कॉन्फिडन्सवरून 400 पार अशक्य नाही हेही जाणवायला लागले आहे. असे झाले तर विखे व लोखंडेही 400 पारमध्ये असतील अशी शक्यता वाढली आहे. विखे लोखंडे निवडून येतील का, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.